नमस्कार, गुड मॉर्निंग. आजच्या दिवसाची सुरुवात पिहू आणि शौर्य यांच्या डान्सपासून झालेली आहे.
काय करायलास तू?
पिहू आमची भाकरी करायला लागली बघा.
काय?
मी, पिहू, पिहूचे पप्पा आवरून पिहूला काय थोडे कपडे घ्यायचे होते, त्यासाठी रिलायन्स मॉलला गेलो आहे. तिथून तिला कपडे घेऊन घरी आलो. आज 31 डिसेंबर आणि माझ्या भावाचा वाढदिवस, त्यानिमित्ताने केक करण्याची तयारी घरात चालू होती. साक्षीने खूप छान असा रेड वेल्वेट केक बनवला. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी रात्री वैभवचा बर्थडे सेलिब्रेट केला. पिहू मामाची लाडकी भाची, मामाला ओवाळताना. सगळ्यांच्या घरी असंच असतं, जे पहिलं असतं त्याचं जास्त लाड होतं. इथंही तसाच विषय आहे. सगळ्यांनी वैभवला आरती केली.
Happy birthday you, happy birthday to you, happy birthday.
Happy birthday to you. काय करायला?
केक कटिंग झाल्यानंतर सगळ्यांनी वैभवला थोडा थोडा केक चारला. केक खूप मस्त झाला होता. फर्स्ट टाईम आम्ही रेड वेल्वेट केक हा घरी बनवला होता. छानच झालेला. तुम्ही पण ट्राय करू शकता रेड वेल्वेट केक घरी. केक चारून झाल्यानंतर आम्ही बिर्याणीचा प्लॅन केला होता आज. तोही अचानक झालेला, पण बिर्याणीही खूप मस्त झाली होती. आम्ही सगळ्यांनी मिळून बिर्याणी एन्जॉय केली आणि त्यानंतर ब्लूबेरी मोजितो पण आम्ही घरी बनवला, तोही सगळ्यांनी मिळून एकत्र एन्जॉय केला. असा हा आमचा 31 डिसेंबर आणि वैभवचा बड्डेचा सेलिब्रेशन झालं. तर हा व्हिडिओ इथंच संपतो. चला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका सगळ्यांनी.